नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
उद्यापासून 2 दिवस राज्य मंत्रिमंडळाची मॅरेथॉन बैठक होणार आहे. उद्या सुमारे 40 तर बुधवारी होणाऱ्या बैठकीचा अजेंडा ठरलेला नसल्यामुळे 18 ते 20 विषयांवर त्यातही साधक बाधक चर्चा होईल. यातील निर्णयांच्या अंमलबजावणीसाठी तात्काळ अध्यादेश काढण्यात येतील असे सांगण्यात आले आहे. उद्या दुपारी 4:30 वाजता सह्याद्री अतिथीगृहामध्ये राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. यात सुमारे 40 विषय असल्याचे सांगितले जाते. मात्र त्यातही 2-3 विषय अधिकचे येण्याची शक्यता आहे. तरीसुद्धा उद्याच्या बैठकीत सर्व विषयांवर खुलेपणात चर्चा होईल असा विश्वास मुख्यमंत्री व सचिव कार्यालयास आहे. परंतु बुधवारच्या बैठकीची वेळ व ठिकाण ठरले असले तरी बैठकीसाठी 7 ते 8 विषय सोडले तर आणखी विषय शोधून काढायला लागतील. तथापि मंत्रिमंडळातून गेल्या 1.5 महिन्यातील विषयांच्या निर्णयाची गर्दी पाहता महायुती सरकारने निर्णय प्रक्रियेनंतरच्या अंमलबजावणीमध्ये शॉर्टकट घेत निर्णयानंतर थेट अध्यादेशच काढावा असे आदेश दिल्याने पुढील mantrimandal बैठकामध्ये थेट अध्यादेशच काढायचे ठरवण्यात आले आहे. तथापि ही प्रक्रिया वेगाने चालावी असे मंत्र्यांनी मत व्यक्त केले आहे. परंतु GRचे कामच धीम्या गतीने सुरू असल्याचे कळतंय. दरम्यान 2 दिवसाच्या मॅरेथॉन बैठकीला सर्व सचिवांनी उपस्थित राहावे असे आदेश पारित करण्यात आल्याची चर्चा आज मंत्रालयात होती. तथापि यानंतरही उद्याच्या बैठकीला मुख्य सचिवांची दांडी होणार अशी खसखस मंत्रालयात पिकली होती. मुख्य सचिवाच्या खात्याने मात्र असा काही निरोप नसल्याचे स्पष्ट केले आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील.